गुड इव्हनिंग, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज शुक्रवार आहे. काल भाऊबीज झाली आपली, दिवाळी तरी झाली. तर आज म्हणलं शुक्रवार आजपासून पकडावे, कारण ऑपरेशन झाल्यापासून आहे ना उपवास केलेच नव्हते मी. अकरा एकूण शुक्रवार करायचे मला, तर चार झालेले आहेत. आज आता पाचवा शुक्रवार आहे, तर त्याचीच काही पूजा मांडणी वगैरे असेल तर तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मांडल्यानंतर वगैरे दाखवेन मी तुम्हाला. असंच व्हिडिओ कंटिन्यू पहा. चला तर मग भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. तर पूजा माझी निम्मी अर्धी म्हणजे मांडायची आणखीन चालूच आहे. सगळं झाल्यानंतर मग तुमच्याबरोबर शेअर करते. तर कथा वगैरे वाचून झाली आणि आरती पण करून झाली माझी. आणि ईशू हर्षू ते वरती गेलेले होते, येतीलच आत्ता एवढ्यात. तर इकडच्या साईडला देवाच्या इकडं अगरबत्ती वगैरे लावली होती, इथं पण देवा लावला होता. आणि इथली पण माझी आता पूजा सगळी झालेली होती संपन्न. तर छान प्रसन्न वाटत होतं आज. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि हाईप पण करायला विसरू नका. माझे चार शुक्रवार झालेले आहेत, आज पाचवा शुक्रवार होता. तर मन प्रसन्न वाटतं वैभवलक्ष्मीची पूजा केल्यानंतर. तर ही आहे ना तांदळाची खीर केलेली आहे मी, तर त्याचा नैवेद्य दाखवणार आहे. तर नैवेद्यासाठी फुलपात्र घेतले मी आणि आता अंधार पडला, तुळशीचं पान काढायचं म्हणजे लक्षात नाही, तर असो असं त्याचा नैवेद्य दाखवते मी. पूजा केली तिथं अशीच वाटी ठेवून देते. ईशू हर्षूचे सगळेजण वरती गेलेले आहेत, म्हणलं त्यांना वरती घेऊन जावा, थोड्या वेळ खेळतील. तर छान अशी खीर केलेली आहे, तर त्यामध्ये ना आता असंच नैवेद्य दाखवून घेते. आता तुळशीचं पान विसरले, आले वाटतं आता ईशू हर्षू त्यांनी, ठीक आहे आलेच. आवाज आलता मला, सायकल घेऊन गेलते वरती. कुठून आला तू? काय झालं? काय झालं हर्षू?
मम्मा लय थकून गेली, घामच आले. एक्सरसाइज केली. अय मम्मी, आम्ही एक्सरसाइज केली माहिती का?
हा होय.
लय थकून गेले, घाम आलेला.
हर्षूने काय केलं? ए हर्षू, मला सांग ना काय केलं तू?
दाखव.
काय केलं? वरती गेला?
मम्मी, अगं मम्मी, असं केलं, असं पडून येत इथपर्यंत आणि असं असं करत.
हर्षू सायकल खेळला का तू? कुठं लागलं तुला? पडला ना तू खाली? कुठं पडला?